खारवाडेश्री ते मारंबळपाडा रो-रो सेवा अखेर प्रायोगिक तत्वावर सुरू. फेरीबोट सेवा माजी आमदार हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यांचं श्रेय. आमदार विलास तरे यांची कबुली. वसई तालुक्यापासून पालघर मुख्य कार्यालयापर्यंत जलद गतीने प्रवास करण्यासाठी खारवाडेश्री ते मारंबळपाडा दरम्यान फेरीबोट रो-रो सेवा सुरू करण्यात आली आहे. यामुळे virar ते पालघर तालुक्यातील प्रवास वेळेत तसेच इंधनात व अंतरामध्ये मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे. यावेळी nalasopara विधानसभेचे आमदार राजन नाईक, बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे, सुवर्णदुर्ग शिपिंगचे कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
लोकांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. परंतु ही जेटी जेव्हा चालू करण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा विचार झाला त्यावेळेस हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि मी हे तीन आमदार तिथे होते आणि या तिन्ही आमदारांच्या माध्यमातून जेटी चालू आहे भाईंदर टू vasai आणि मारंबळपाडा टू जलसार आणि त्याच्या पुढे मी मुरबा ते सातपाटी अशा तीन विषयाचा प्रस्ताव जो आहे तो त्यावेळेस म्हणजे दहा ते बारा वर्षापूर्वीचा हा विषय आहे आणि तो पाठपुरावा करून आज मी तेव्हाही आमदार होतो आणि आज कायम दिवसभर इथे रोरो सेवा चालू झालेली तेव्हा मी आमदार आहे. मला त्याचं भाग्य जेव्हा मी सुरुवात केली होती ती आणि आज चालू झाले हे भाग्य मला त्याच्यात मिळालं आणि जनतेमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे.
आणखी काय उद्या इथे नागरिक समस्या ज्या भूमिगत केबलचा वगैरे काही विषय आहे ना त्याच्या
ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रत्येक गोष्टी म्हणजे नुसत्याच नागरी सेवांच्या संदर्भात भूमिगत केबल असेल किंवा इकडे भूतपैकी बंधारे असतील त्या संदर्भात जिथे जिथे असे प्रॉब्लेम होत आहे तिथला सर्वे करून भूतपट्टी बंधारे सुद्धा घेतले जातील आणि तशाच पद्धतीने भूमिगत केबल जे घेण्याच्या संदर्भात जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे भूमिगत केबल घेण्याच्या संदर्भात आम्ही सर्व आमदार प्रयत्नशील आहोत.
आजच्या या रोरो सेवेमुळे पालघर जिल्ह्यातील बोईसर विधानसभा क्षेत्रामध्ये फळा, वेडी, पुरी, मखाणे या जे एरिया पर्यटन वाढेल की आणखी काय असं त्या दृष्टीने प्रयत्न करणार का?
रो रो सेवेच्या माध्यमातून पर्यटन तर वाढेलच लेकिन परंतु दळणवळणासाठी एक महत्वाचं साधन झालेलं आहे. कारण की टेंभीकडा वगैरे जे असेल तर त्यांना जवळजवळ चाळीस ते पन्नास किलोमीटरचा फेरा घेऊन नॅशनल हायवे करून यावं लागत होतं. आता त्यांचा स्वतः लाईट व्हेकल जे आहे त्या डायरेक्ट ते virar ला घेऊन जाऊ शकतात, म्हणजे त्यांचा चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा अंतर वाचलेला आहे. त्याच्यामुळे इथली जनतेचं म्हणजे सुखाची भावना निर्माण झालेली आहे.
काय सांगाल?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की माडंबार वसई तालुक्यात पालघर जिल्ह्याला कनेक्टिव्हिटी आता मिळालेली आहे. त्यामुळे इथून आपला जिल्हा मुख्यालय असेल, पुढे होणारं वाढवण बंदर असेल, तिथे लवकरात लवकर पोहोचता येईल. या भागातील जे पुढचे रस्ते आहेत पालघर जिल्ह्यातले ते काही मोठे करणे आवश्यक आहे, चांगले रस्ते करणे आवश्यक आहे. सरकार संवेदनशील आहे, सरकार निश्चितपणे त्या दृष्टीने विचार करून चांगले रस्ते होतील ताकी मुख्य याला मुख्यालयाला पालघर जिल्हा जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, त्या मुख्यालयाला पोहोचायला आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या एरियातला म्हणजे पालघरचा पश्चिमेकडचा जो भाग असेल, पालघर जिल्ह्यातील म्हणजे किनारपट्टीचा भाग असेल, मधला सगळा जो भाग असेल, त्याची कनेक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे या विरारशी nalasoparaशी चांगल्या प्रकारे जोडली जाईल.
आता वसई तालुक्याला एक सुंदर असा समुद्र किनारा लाभलेला आहे, पण भूप्रतिबंधक बंधारे नाही, त्यामुळे अं, तिथल्या तुरीच्या बागेची मोठी हानी होते. तर याबाबत आपलं काही शासन दरबारी फॉलोअप चालू आहे?
maharashtra शासन अतिशय चांगलं काम करतं. आदरणीय राणेसाहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे हा जो विषय तुम्ही सांगितला, भूप्रतिबंधक बंधारे असतील आणि जो किनाऱ्याचा विकास असेल सगळ्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने आणि सगळ्या दृष्टीने, तो निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये होईल, यासाठी मी शासनाकडे पाठपुरावा करतो. त्याचप्रमाणे ह्या किनाऱ्याचा, या समुद्र किनाऱ्याचा फायदा घेऊन पर्यटन कसं वाढेल, उत्तरेकडून जे पुढे कोकणात आणि गोव्याला जे पर्यटक जातात ते दोन दिवस आपल्या वसईत कसे हॉल होतील, वसईत असलेले किल्ले, दोन किल्ले असेल, जिजाबाईचं मंदिर असेल, कुंभारेश्वरचं रिझर्व्ह फॉरेस्ट असेल, वसईत असलेले विविध धार्मिक स्थळ असतील, चर्चेस आहेत, मोठी मोठी मंदिरं आहेत, मोठी मोठी तळं आहेत, त्याचा कसा हे चांगल्या प्रकारे आनंद लुटतील आणि दोन दिवस येतील. म्हणजे आमच्या भगिनी आणि विधानसभेच्या आमदार आदरणीय मनीषाताईंनी बोरिवली म्हणजे दहिसर मतदारसंघामध्ये मॅनग्रोव्हमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ते डेव्हलपमेंट लावली आहे की तिथे चांगल्या प्रकारे पर्यटकांना हे करण्यासाठी त्याचाही अभ्यास करून इथे काय करता येईल का. हा बाजूला असा सुंदर असा परिसर आहे, पण निसर्गाशी जुळवून घेऊन पर्यटकाला निसर्गाचा आनंद कसा येईल यासाठी निश्चितपणे या येणाऱ्या काळामध्ये आपण बघणार आहोत.
अं, वसई अं, किनारपट्ट्यालगत जी गावं आहेत ती तोक्तेसारखी नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर आठ आठ दिवस लाईट नसते, तर भूमिगत केबलचा प्रस्ताव अजूनही अं, वाचत आहे, त्याबाबत काय आपला फॉलोअप आहे?
maharashtra सरकारने दोनशे अकरा कोटी आणि काही वरती लाख रुपये यासाठी विधानसभेमध्ये लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी घोषणा केलेली आहे. हा प्रश्न मीच विचारलेला, त्या प्रश्नावर उत्तर देताना केले आहे आणि त्याचं काम चालू आहे. नजीकच्या काळामध्ये हा जो किनारपट्टीचा भाग आहे इथल्या सर्व लाईन भूमिगत होती.